दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. ईद ए मिलाद सणाच्या काळात उपनगर police ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करून आणखी एक आदर्श उभा केला आहे. त्यांच्या या यशस्वी कार्याबद्दल गुलशन फ्रेंड सर्कलच्या वतीने खास सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात उपनगर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे, police हवालदार भामरे, पोरजे, फड, बैरागी यांच्यासह अन्य police कर्मचारी उपस्थित होते. गुलशन फ्रेंड सर्कलचे संस्थापक नईमभाई शेख, अध्यक्ष मुख्तारभाई शेख, उपाध्यक्ष आरिफभाई शेख आणि सर्व सदस्यांनी या प्रसंगी हजेरी लावली. सत्कार कार्यक्रमात गुलशन फ्रेंड सर्कलच्या सदस्यांनी पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक केले आणि त्यांच्या समाजसेवा व कर्तृत्वाबद्दल आदर व्यक्त केला. वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी या प्रसंगी बोलताना, आम्ही समाजातील सुरक्षिततेसाठी सदैव तत्पर राहू, आपल्या कार्यामुळे नागरिकांचे विश्वास वाढले आहेत असे सांगितले.
16 तारखेला आमच्या वीर पैगंबर मोहम्मद साहेब यांचा जन्मदिवस अतिउत्साहात साजरा करण्यात आला. तो उत्साह साजरा करत असताना आम्हाला police प्रशासनाने जी मदत केली त्याबद्दल आम्ही सगळे त्यांचे ऋणी आहोत व आभारी आहोत. आम्हाला वाटलं नव्हतं की आमचा जो कार्यक्रम आहे तो इतक्या छान स्वरूपात होईल आणि तो कार्यक्रम जर आमचा सक्सेस झाला असेल त्याचा आम्ही जास्तीत जास्त श्रेय आम्ही police प्रशासनाला देऊ व आमच्या हद्दीतील उपनगर police स्टेशनचे police निरीक्षक साहेब सपकाळे सर व तसंच त्यांचे संपूर्ण टीम यांच्यापासून आम्हाला जो सगळ्यात मोठा पाठिंबा लाभलेला आहे त्याबद्दल आमचा गुलशन फ्रेंड सर्कल, गुलशन फ्रेंड सर्कलचे संस्थापक नईमभाई शेख, अध्यक्ष मुख्तारभाई शेख, उपाध्यक्ष आरिफभाई शेख यांच्या वतीने व आमच्या समस्त गुलशन फ्रेंड सर्कलच्या मंडळाच्या वतीने, आमच्या मंडळी लोकांच्या वतीने मी साहेबांचा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद मानतो.
कार्यक्रम संपन्न झाल्यावर उपस्थितांनी एकत्र येऊन पोलिसांच्या कार्याची दखल घेण्याचे वचन दिले, तसेच पुढील काळातही सहयोग करण्याची भावना व्यक्त केली. फ्रेंड सर्कलच्या या सत्काराने उपनगर पोलिसांच्या कामाच्या प्रती एक सकारात्मक संदेश पसरला असून समाजातील सुरक्षा व शांतता राखण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.